Suraj Chavan यांना कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी 22 जानेवारीपर्यंत ईडीची कोठडी सुनावण्यात आली आहे. यावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच neelam gorhe यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी सूरज चव्हाण यांच्यासह उद्धव ठाकरेंबाबत मोठं वक्तव्य केलंय. नेमकं त्या काय म्हणालेत एकदा पाहाच.
ईडीच्या संदर्भामध्ये एक कालमर्यादा कुठलाही तपास आणि त्याचं दोषारोपपत्र ठेवण्याबद्दल असली पाहिजे असं मी पूर्वी मत व्यक्त केलेलं आणि आजही मी त्या मता मला योग्य वाटतं की कुठल्याही न्यायिक प्रक्रिया जेव्हा होतात तेव्हा त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे. तशी इतर केसेसमध्ये 3 महिन्यात तशा पद्धतीने दोषारोपपत्र जर का दाखल झाली तर ते चांगलं होईल. परंतु हा विषय जो आहे सूरज चव्हाणांचा, हा मी पुण्यातच काम करते, तुम्हाला माहिती आहे, बरेच वर्षापासून तो चालू होता विषय. आणि ईडीच्या प्रक्रियेमध्ये पुण्यात सुद्धा संबंधित काही व्यक्तींना चर्चा आणि त्यांना त्यांच्यावरती कारवाई वगैरे झालेली होती. तर कोविडच्या बद्दल परत कोविड डोकं काढत असताना वरती ज्यांचे ज्यांचे त्याच्यात कंत्राटाशी काही संबंध होते त्याच्यात जशी त्यांना गरज पडते त्याप्रमाणे ते त्या लोकांना बोलवून घेतात आणि अमक्या व्यक्तीशी जोडले गेलेलं आहे म्हणून ते करणं किंवा तसं होत आहे म्हटलं तर मग म्हणजे जे निर्णय झालेत सरकारकडून त्या त्या वेळेला कोविड सेंटर देण्याच्याबद्दल ते सगळ्याच्याच संदर्भामध्ये मुंबई महापालिकेतून चौकशी चाललेली आहे. त्यामुळे त्याच्यामुळे केलं किंवा पत्रकार परिषदेमुळे त्यांना असं केलं असं मला वाटत नाही. एक तर सूरज चव्हाणांना मी चांगली ओळखते, ते जे काही काम करत होते ते एक सैनिक म्हणून काम करत होते. तर असं एखादा सैनिक नसला की उद्धव साहेब एकदम विधिमंडळ त्यांची पत्रकार परिषद काहीतरी परिणामकारकता जाणार वगैरे असं काही नाही आहे. त्यांनी त्यांचं ते जनता न्यायालय केलं, ते त्यांचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी केलेलं.
सूरज चव्हाण यांना जी अटक झालेली आहे त्यांच्यासोबत अनेक जे सहकारी होते ते आता तुमच्यासोबत आहेत, तुमच्या पक्षामध्ये आहेत, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं संजय राऊत म्हणाले.
नाही, आता काय माहिती आहे का, एवढ्या मोठ्या नेत्याच्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देणार नाही, पण त्यांच्यापेक्षा जे मोठे नेते कधी बोलले उद्धव साहेब वगैरे तर मी देईन प्रतिक्रिया. म्हणजे प्रत्येकच प्रवक्त्याबद्दल मी बोललं पाहिजे असं मला वाटत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.